केक म्हटलं की मुलांची आवडती डिश. आज मुलांच्या आवडीची डिश बनवूया. अगदी प्रीमिक्सचा केक मी सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवणार आहेत. प्रीमिक्स आणून केक कशा पद्धतीने बनवला जातो ही पद्धत मी तुम्हाला आज परफेक्ट अशी शिकवणार आहे. मी भरपूर सारे केक केलेले आहेत, पण आज पहिल्यांदाच चॅनलवरती माझ्या मी केकची रेसिपी टाकत आहे. तुमची रेसिपी परफेक्ट येण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, तुमची कुठेही चूक होणार नाही, तुमचा केक परफेक्ट येईल. आणि तुम्ही माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडले असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ येत राहील. तर चला सुरुवात करूया. Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहेत. आज आपण प्रीमिक्स केकपासून व्हॅनिला फ्लेवरचा केक बनवणार आहेत. तर मी व्हॅनिला फ्लेवरचेच प्रीमिक्स आणलेले आहे. वजनी माप घेण्यासाठी मी ग्लास आणलेला आहे. ग्लासवरती रवा, मैदा, साखर असे प्रत्येक इंग्रेडियंटचे माप असतात. हे बघा, मी त्या ग्लासवरती 50, 100, 200 ते 250 ग्रॅमपर्यंत वजन केल्या जाते. या ग्लासनुसारच मी हे बघा मैदा ग्राम्स लिहिलेला आहे 250 ग्रॅम, पण मी खाली 200 ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे. यानुसार आपल्याला प्रीमिक्स घ्यायचे आहे. आता व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. अर्धा कपाच्या वरती मी पाणी घेतलेलं आहे. मापाप्रमाणे ते 120 ml मी पाणी घेतलेलं आहे. 120 ते 30 ml आपल्याला पाणी लागू शकते. आणि हा कप जो आहे हा आपण 1 कप भरून प्रीमिक्स घेऊ शकतो, अर्धा कप पाणी घेऊ शकतो. यानुसार तुम्ही कपाने बी मेजरमेंट करू शकता. तूप बघा, मी अगदी 2 चमचे या प्रीमिक्ससाठी वापरणार आहे. तुपाने टेस्ट छान येते, तेल बी वापरू शकतात, पण तुपाने केकला टेस्ट मस्त येते. आता या साहित्यातून आपण केक बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम प्रीमिक्स जे घेतलेलं आहे ते एका चाळणीने चाळून घेणार आहे. त्यामध्ये जे गाठ वगैरे असतात ते पूर्णपणे बाहेर आपण चाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहे. आपण जो कप पाण्यासाठी वापरला आहे तो आपण प्रीमिक्ससाठी पण वापरू शकतो. आपण कपमध्ये पाणी अर्ध्या कपाच्या वरती घेतलेला आहे. प्रीमिक्स घेताना आपल्याला थोडंसं दाबून प्रेस करून फुल कप भरून प्रीमिक्स घेणं पडेल. त्यावेळेला परफेक्ट 200 ग्रॅम प्रीमिक्स आपलं तयार होईल. चला, आपलं प्रीमिक्स पूर्णपणे चाळून झालेलं आहे. सर्वात मोठी जी टिप्स आहे केकमध्ये ती म्हणजे आपण जे पातेलं गॅसवरती ठेवणार आहे त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे. त्यावरती परफेक्ट असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
त्यामुळे काय होईल, आपली जी वाफ आहे ती बाहेर जाणार नाही आणि आपला केक परफेक्ट तयार होईल. हे बघा, मी टीन घेतलेली आहे. माझ्या पातेल्यावरती एकदम परफेक्ट अशी ही टीन बसत आहे. यानुसार मी पूर्वतयारी अगदी 10 मिनिटं अगोदर केलेली आहे. तर चला सुरुवात करूया प्रीमिक्स तयार करायला. माझ्याकडे बीटर आहे, याला हँड मिक्सर पण म्हणतात. तुमच्याकडे बीटर नसले तरी चालेल, तुमच्याकडे ह्या साईजचा एक जो स्पून असतो तो जरी असला तरी तुम्ही त्या साहाय्याने बीट करू शकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करू. आपण पाणी व जे प्रीमिक्स घेतलेलं आहे ते मिक्स करणार आहेत व मी बीटरनी फेटून घेणार आहे. तुम्ही त्या स्पूननी बी फेटलं तरी चालेल. बीटरनी फास्ट फेटल्या जातं व स्पूननी थोडं हळूवार जास्तीचा वेळ लागतो. तर चला, प्रीमिक्स पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतरच आपण तूप टाकणार आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. त्यानंतर व्हॅनिला इसेन्स अगदी 1-2 थेंब टाकणार आहे. पुन्हा हँड मिक्सरने छान मिक्स करून घेत आहे. मी अर्धा किलोची टीन घेतलेली आहे. त्या टीनमध्ये मी बटर पेपर टाकणार आहे. अगदी इझिली मार्केटमध्ये बटर पेपर भेटतो आपल्याला. पूर्ण गोल बाजूने बटर पेपर टाकून घेत आहे. थोडेसे बॅटरने स्टिकी करत आहे बटर पेपरला. तुम्ही तेल किंवा तूप लावून थोडासा मैदा टाकून पण घेऊ शकता टीनला, पण पूर्णपणे बटर पेपर लावल्यानंतर केक छान बेक होतो. जे आपलं बॅटर आहे ते आपण केक टीनमध्ये टाकून घेणार आहे. अगदी या साहित्यातून अर्धा किलोचा केक खूप छान बनतो. खूप सोपी पद्धत आहे. आपण जे पातेलं ठेवलेलं होतं ते भरपूर असं गरम झालेलं आहे, भरपूर हीट तयार झालं. आता आपण जे केकचं बॅटर आहे ते ह्याच्यामध्ये ठेवणार आहे व लगेच त्याच्यावरती एक झाकण ठेवून देणार आहे, जे आपण हीट करण्यासाठी अगोदर ठेवलेलं होतं तेच. अर्धा किलोच्या केकला किमान 25 ते 30 मिनिटं लागू शकतात. तोपर्यंत आपल्याला झाकण न खोलता केक मस्त असा बेक होऊन देणार आहे.
आता आपण झाकण काढूया. आपला केक एकदम मस्त असा बेक झालेला आहे. आपण टूथ स्टिक जी असते त्या स्टिकने आपण चेक करूया. हे बघा, आपली स्टिक एकदम क्लीन निघलेले आहे. याचाच अर्थ आपला केक एकदम परफेक्ट असा बेक झालेला आहे. परफेक्ट केक तयार झालेलाच आहे. आता आपण त्याला थंड होण्यासाठी साईडला एका रुमालाच्या साहाय्याने ठेवून देऊया. मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने सहज बनणारा हा आपला आजचा प्लेन केक तयार झालेला आहे. आज आपण क्रीम न लावता फक्त प्लेन केकचीच रेसिपी बघणार होतो, तर आपली केकची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. 15 ते 20 मिनटं झालेला आहे. केक आपला थंडा झालेला आहे. बघा, मी अगदी सहज हातामध्ये हा केक घेऊ शकते. आणि त्यानंतर आपण टीनमधून काढल्यानंतर हा केकचा जो बटर पेपर आहे तो काढून घेणार आहे व आपला केक तयार झालेला आहे. एकदम स्पॉन्जी असा हा आपला केक तयार झालेला आहे. बघू शकतात मी दाबते अगदी स्पॉन्जी केक, तुम्हाला जाळीदार केक हा दिसत असेल. अगदी सोप्या पद्धतीने सहज बनणारा हा केक आहे. एकदम इझिली आहे. केकचा कलर एकदम मस्त असा गोल्डन बदामी आलेला आहे. अगदी बघता क्षणीच मुलांना खावासा वाटतो. खास मुलांसाठी ही केकची रेसिपी आहे. अजून पुढील जे केक आहे मी तुम्हाला नवीन वेगवेगळ्या पद्धतीने दाखवणारच आहेत, पण हा केक तुम्ही नक्की एकदा करून बघा व माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.